नमस्कार. आपण प्रश्नोपनिषद हा विषय घेतला होता आणि 6 शिष्याने पिप्पलाद ऋषींना प्रत्येकी एक एक प्रश्न विचारला. तर कबंदी नावाचा जो होता त्यांनी प्रजा कशी उत्पन्न होते, म्हणजे जग कसं उत्पन्न होते त्याप्रमाणे सांगितले. त्यांनी प्राण आणि अन्न, प्रथम प्राण उत्पन्न झाला आणि प्राण जगण्यासाठी अन्न पाहिजे म्हणून सूर्य आणि रवी याची उत्पत्ती सांगितली. भार्गव जो आहे तर मनुष्याच्या शरीराच्या आधारभूत देवता कोणत्या आहेत याप्रमाणे प्रश्न विचारला. कौशल्य जो शिष्य होता त्यांनी प्राण, त्याची उत्पत्ती, स्थिती आणि लय हा कसा होतो हे अपरब्रह्माचे 3 प्रश्न विचारण्यात आलेले आहे. हा गार्ग्य म्हणतो की सुषुप्तीमध्ये ज्ञान असते की नाही, जसं जागृती आहे, स्वप्न आहे, सुषुप्ती आहे, त्याच्यात लीन होते आणि लीन झाल्यानंतर त्यांना पुन्हा जागृतीमध्ये मनुष्य येतो. आता पाचवा जो आहे सत्यकाम, त्यांनी ओंकाराची उपासना विचारलेली आहे. अ उ म या 5 प्रश्नाचा आपण उहापोह मागे केलेला आहे. हा जो सुकेशा भारद्वाज आहे हा 6वा शिष्य आहे. त्यांनी प्रश्न केला की भगवान, कौशल देशाचा राजकुमार हिरण्यनाभ माझ्याकडे आला होता. कौशलमध्ये मध्य प्रदेशाचा भाग असा भाग, तो तिथला राजकुमार माझ्याकडे आला हिरण्यनाभ नावाचा, आणि त्यांनी प्रश्न विचारला. त्यांनी मला कोणता प्रश्न विचारला? तुम्ही 16 कला असणाऱ्या पुरुषाला जाणता काय? तेव्हा मी त्या राजकुमारला म्हणालो, मी जाणत नाही. ते 16 कला मला पुरुष आहे, तो कुठे राहतो, त्याला तुम्ही जाणता का, तुम्हाला माहिती आहे का त्याच्याबद्दल? ते म्हणतो की मी त्याला जाणत नाही. मी जर जाणत असतो तर ते तुला का सांगितले नसते? मला जर माहिती असतं मी तुला निश्चित सांगितलं असतं. तरी तो परत गेलेला नाही. तेव्हा जो पुरुष असत्य भाषण करतो तो या जगात आणि पारलौकिक जगात नष्ट होतो. म्हणजे असत्य भाषण करू नये.
हे ज्यावेळेस मी म्हणून मी असत्य भाषण करू शकत नाही, तुला असत्य बोलू शकत नाही, कारण मी त्याला जाणत नाही, जाणत नसूनही मी त्याला जाणतो असं सांगणं हे असत्य भाषण माझ्याकडून होणार नाही. म्हणून तेव्हा तो राजकुमार रथावर चढून आलेल्या मार्गाने परत गेला. तेव्हापासून माझ्या मनामध्ये प्रश्न आहे या विषयाचा की 16 कला असणारा पुरुष कोठे आहे, कोठे राहतो, हा प्रश्न मला काट्याप्रमाणे चालत आहे आणि तो प्रश्न मी तुम्हाला आज करत आहो, तेव्हा मला आपण त्याचे उत्तर द्यावे असा प्रश्न केला. 16 कलावाला पुरुष. तेव्हा पिप्पलाद ऋषी म्हणतात, इहे वांत शरीरे, तो आपल्या शरीरात असतो. षोडश कला प्रभवन तिथी, हा 16 कला असणारा पुरुष शरीराच्या मध्ये असतो, याप्रमाणे त्यांनी ते सांगितलं आहे. हे प्रियदर्शन, तो पुरुष या शरीरामध्ये स्थित आहे ज्यामध्ये 16 कला उत्पन्न होतात. कुठं होतात? हृदय पुंडरीक आकाशामध्ये. आपलं जे हृदय आहे तिथे आकाश आहे, तिथे त्या कला उत्पन्न होतात. अगोदर कला कोणती उत्पन्न होते? तर प्राण आद्या, प्राण अगोदर उत्पन्न होतो आणि मग त्या 16 कला निर्माण होतात. सकल इव निष्कल. हे सौम्य, तो पुरुष या शरीराच्या मध्ये हृदय कमलाच्या आकाशामध्ये विद्यमान आहे, अन्य कोणत्याही स्थानी जाणण्यायोग्य नाही. म्हणून या ज्ञातव्य पुरुष असतो त्याला 16 कला असं म्हटलेलं आहे. आता हा जो प्रश्न आहे, प्रश्न सहावा जो आहे ते तत्त्वज्ञानाचा विषय आहे. शंकर भाष्य, शंकराचार्यांनी उपनिषदावर जे भाष्य केलेलं आहे ते मुळातून कोणी सांगत नाही, कारण सांगणाऱ्याला कितपत सांगता येते किंवा ऐकणाऱ्याला किती समजता येते हे माहिती नाही लोकांना. म्हणून शंकराचार्यांनी जे जे भाष्य केलेले आहे ते त्यामध्ये त्यांनी एकंदर मी आपल्याला सांगितलं आहे की वेदाला न मानणारे आणि वेदाला मानणारे, वेदाला मानणारे 6 आहेत, वेदाला न मानणारे 3 आहेत. तर हे काय प्रश्न विचारतील हे गृहीत धरून ते प्रश्न शंकराचार्यांनी स्वतः त्याच्या भाष्यात लिहिलेले आहेत आणि त्याचं उत्तरसुद्धा त्याच्यावर लिहिलेलं आहे, त्याच्यावर काउंटर क्वेश्चन केलेलं आहे आणि त्याचं उत्तर केलेलं आहे, तो सिद्धांत सांगितलेला आहे. म्हणजे उपनिषद हे सिद्धांत आहे आणि ते ऋषी ते सिद्धांत जगलेले आहेत. म्हणून उपनिषदाचा अभ्यास करण्यासाठी त्याची पार्श्वभूमी लक्षात घ्यायला पाहिजे. आपल्या इथे अनेक संप्रदाय आहेत, दत्त संप्रदाय आहे, अनेक संप्रदाय निर्माण झाले हिंदू धर्मात, ज्याला सनातन धर्म असं म्हटलं जातं. सनातन याचा अर्थ काय? ज्याला आदी नाही आणि अंत नाही. ज्याला आदी आहे ते केव्हा उत्पन्न झाला असं म्हटलं, उत्पन्न झाला तो मृत्यू पावणार. आपलं शरीर उत्पन्न झालं तर शरीर हे नष्ट होणार आणि आत्मा हा नष्ट होणार नाही, प्राण हा नष्ट होणार नाही. अशा प्रकारचं जे आहे तेव्हा आपले पांडुरंग शास्त्री आठवले जे आहेत स्वाध्याय परिवाराचे, ते आपल्या शिष्यांना लोकांकडे त्यांना काय सांगत होते, तुम्ही भगवद्गीतेचा अभ्यास करण्यापूर्वी तुम्ही हे पुराण वाचा, ते झाले की मग तुम्ही हे शास्त्राचा अभ्यास करा, शास्त्राचा अभ्यास केल्यानंतर मग भगवद्गीता वाचा. तुम्ही जर एकदम भगवद्गीता जर वाचायला लागली तर तुम्हाला काही समजणार नाही. त्यासाठी तुम्हाला पुराण वाचावं लागेल, तुम्हाला सांख्य वाचावं लागेल, न्यायवैशेषिक वाचावं लागेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला वाचावं लागतील. पूर्वमीमांसा वाचावं लागेल, मीमांसा वाचावं लागेल, जैन वाचावं लागेल, बुद्ध वाचावं लागेल. बुद्धाचे 3 भाग झाले आता, क्षणिकवाद आहे, शून्यवाद आहे, विज्ञानवाद आहे. हे बुद्ध धर्मामध्ये सुद्धा असं म्हटलेलं आहे. आपल्या डायरीमध्ये एका ठिकाणी लिहिलेलं आहे की चैतन्य हे कमी जास्त होतं, जे वेदांताला मान्य नाही. आपल्या यादीत म्हटलेलं आहे, मी त्याच्यावर लिहिलेलं की चैतन्याचा वृद्धी होते, चैतन्याचा ऱ्हास होतो. वेदांत म्हणतो त्याला वृद्धी नाही, ऱ्हास नाही, अज आहे, अमर आहे, त्याला भीती नाही, त्याला काहीच नाही, त्याच्यात बदल काहीही होत नाही, त्याला आत्मा म्हणतात.
म्हणून बुद्धाचं जे म्हटलं आहे की मनुष्याचं तेज कमी होते, मृत्यूच्या वेळेस आजारी पडतो, म्हणजे चैतन्याचं तेज कमी होते असं नाही, त्या चैतन्याला वर अवलंबून असलेले जे अवयव आहेत त्याचं तेज कमी होते, म्हणून आपल्याला असं भासते की चैतन्याचं तेज कमी झालं असं भासते, खरं नव्हे ते. वास्तविक पाहता चैतन्य तसाच आहे, पण शरीराचं तेज कमी झालं म्हणून आपण त्याला चैतन्याचं तेज कमी झालं असं म्हणू शकत नाही. हा बुद्ध आणि वेदांतामध्ये महत्त्वाचा भाग आहे. ते क्षणिकवाद म्हणतात, काल जे माझं शरीर आहे ते आज माझं शरीर राहणार नाही, शून्य आहे, काहीच नाही, सगळं व्हॉइड आहे. अशा प्रकारचं प्रत्येक तत्त्वज्ञानाचा भाग आहे तो महत्त्वाचा आहे. तेव्हा भगवद्गीताचा अभ्यास करताना पुष्कळ लोकांना भगवद्गीता समजत नाही किंवा त्याचा अर्थ मराठीत समजतो, त्याचं पूर्ण आकलन होत नाही. त्याचं कारण आहे की आपण या सगळ्या शास्त्राचा अभ्यास केलेला नाही, सांख्याचा अभ्यास केलेला नाही, जैन तत्त्वज्ञानाचा अभ्यास केला नाही. म्हणून परिपूर्ण होण्यासाठी, उपनिषद वाचण्यासाठी, त्याचा अर्थ समजून घेण्यासाठी या सगळ्याचा अभ्यास करावा लागेल. आणि म्हणून उपनिषद वाचा. उपनिषद हे कोणीही उठावं आणि उपनिषद सांगायला सुरुवात करावं असा हा उपनिषदाचा भाग नाही. पुराण ऐकण्यासाठी 5-5, 10-10 हजार लोक येतात, परंतु भगवद्गीता असेल तर 500-200 येतील, परंतु उपनिषद सांगताना लोक येणार नाहीत, कारण त्यांना त्याच्यात गोष्टी नाही, इंटरेस्ट नाही, काही नाही. आणि मूलतः आत्मा काय, प्राण काय, अवयव काय, सुषुप्ती काय, काहीही माहिती नाही. म्हणून याचं तत्त्वज्ञान समजण्यासाठी आपल्याला या सगळ्या विषयाचा अभ्यास केला तर, म्हणून हा जो प्रश्न आहे याच्यामध्ये या सगळ्या लोकांचा समाचार घेतलेला आहे शंकराचार्याने. आणि हे का म्हणतात, ते का म्हणतात. आता लोखंड आहे, लोखंड तुम्ही अग्नीला स्पर्श केला आणि आपल्याला लावलं, मग आपण म्हणणार का लोखंड गरम आहे म्हणून? नाही, त्याचा संयोग अग्निशी आला म्हणून आपल्याला लोखंड गरम आहे असं म्हणतात. लोखंडाचा धर्म अलग आहे, पाण्याचा धर्म अलग आहे, स्थिर राहण्याचा किंवा प्रवाहित होण्याचा, अग्नीचा धर्म वर आहे. अशा प्रकारचा तो धर्म आहे. त्या धर्माशी आपला ज्यावेळेस संयोग होतो त्यावेळेस ते तसं आहे असं आपल्याला भास होतो, असं वेदांत म्हणतो.
आता स्फटिक आहे, स्फटिक आहे, तिथे लाल जास्वंदाचं फूल ठेवा, काय होतं? तुम्हाला स्फटिक लाल दिसतो. मग स्फटिक लाल आहे का? स्फटिक लाल नाही. स्फटिकमध्ये कोणताही परिणाम होत नाही, परंतु त्याचा संसर्ग आल्यानंतर आपल्याला असं वाटते की ते लाल आहे. म्हणून भासमान जगत हा महत्त्वाचा भाग आहे की जग कसं निर्माण झालं. अगोदर प्राण निर्माण झाला. प्राण म्हणजे हिरण्यगर्भ ज्याला म्हटलेलं आहे. हिरण्यगर्भ झालं, त्याच्यानंतर अन्न झालं, अन्न झाल्यानंतर बाकीचे त्यांनी असं म्हटलेलं आहे. वेळ झाला नसेल तर याच्याबद्दल थोडंसं सांगतो आणि हे पार्श्वभूमी म्हणून ही आपणाला सांगितलेली आहे. याच्या पुढे त्यांनी जे म्हटलेलं आहे की शरीरात राहतो म्हणजे काय, मग शरीर श्रेष्ठ आहे का? नाही. हा जो आत्मा आहे तो प्राण आहे, तो शरीराला चालवतो. जर यांनी उत्क्रमण केलं, प्राणाने उत्क्रमण केलं, उदान वायूने उत्क्रमण केलं, तर तो तोंडातून, कानातून, नाकातून तो प्राण निघून जातो. मग त्या शरीराला काही अर्थ आहे का? नाही. म्हणून शरीराला आपण अपवित्र म्हणतो. म्हणजे त्याचे अवयव सगळे असताना सुद्धा तो बोलू शकत नाही, पाहू शकत नाही, हालचाल करू शकत नाही, कोणतेही करू शकत नाही. म्हणून आत्मा आणि प्राण हे सर्वात श्रेष्ठ आहे. इतकंच कशाला, आता माझे बंधू परवा मरण पावले त्यावेळी चर्चा झाली एका ठिकाणी की एक स्त्री आहे, ती मरण पावली. मरण पावल्यानंतर तिच्या डोक्यात ज्या उवा वगैरे असतात, तर माझ्या मिसेसनी सांगितलं ते निघून जातात. तुम्ही आताही पहा, ज्या पुरुषाकडे ती त्या डोक्यात उवा आहे तो प्राण निघून झाल्यानंतर उवा सुद्धा राहत नाही त्याच्या. इतकं प्राणाचं आणि आत्म्याचं महत्त्व आहे. रशिया, अमेरिका, ब्रिटन या सगळ्या लोकांनी आत्म्याला वजन आहे का, आत्मा कसा जातो, ते वॉटरटाईट कंपार्टमेंट करून पाहिलं, ते काहीही नाही. म्हणून आत्म्याचा अभ्यास,
पण मेलेल्या शरीराला किडे खातात ना,
किडे खातात, त्या उवा त्यावेळेस निघून जातात, उवा निघून जातात.
ती कीटकाचा प्रकार आहे.
हां, तर ते त्याला की ते चेतन आहे, चेतन नाही इथे राहण्यात काय अर्थ आहे बा, असं त्याचा अर्थ आहे. परंतु शरीराला दफन केलं तर तुम्ही म्हणत्याप्रमाणे त्याच्यातून किडे निर्माण होतात, किडे त्या शरीराला खातात आणि किडेही मरण पावतात. म्हणजे त्याला म्हणून ते पंचतत्वात शरीर हे झालेलं आहे. म्हणून याच्यामध्ये श्रद्धा उत्पन्न झाली, प्राणानंतर श्रद्धा उत्पन्न झाली असं म्हटलेलं आहे. आणि श्रद्धेनंतर मग काय निर्माण झालं आहे, तर श्रद्धेनंतर आकाश निर्माण झालं. शब्द गुण विशिष्ट शब्द ज्याच्यापासून तयार होतो ते शब्दगुण विशिष्ट आकाश तयार होतो. आकाशामध्ये एकच गुण आहे, शब्दाचा गुण आहे. त्याच्यानंतर वायू निर्माण होतो. वायूमध्ये दोन गुण आहेत, त्याच्यात शब्दही आहे, त्याच्यात स्पर्शसुद्धा आहे. त्याच्यानंतर काय होतो? तेज होतो. त्याच्यामध्ये प्रकाश आहे, जल आहे. जल म्हणजे रस आहे. त्या जलामध्ये हे सर्व वरचे गुण त्याच्यात आलेले आहेत आणि पृथ्वीमध्ये पाचही गुण आलेले आहेत. तर अशा प्रकारची प्राणाने आत्म्याने जगाची उत्पत्ती केली.
आकाश कसं निर्माण होते?
जसे आकाश अनेक आहेत, वायू अनेक आहेत, जल अनेक आहे, पृथ्वी अनेक आहेत, त्याप्रमाणे मग इंद्रिय निर्माण झाले. इंद्रिय निर्माण झाल्यानंतर मन निर्माण झालं. मन निर्माण झालं तर त्याला वाटते की अन्न खावं वाटते. मग अन्नापासून वीर्य तयार झालं, वीर्यापासून तप निर्माण झालं, तपानंतर मंत्र निर्माण झालं. आता इथे मंत्र म्हणजे यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, ऋग्वेद याच्यामधले जे मंत्र आहेत त्याचा समावेश केलेला आहे. आणि लोक निर्माण झाले. लोक निर्माण झाले, मरीची लोक आहे, मर लोक आहे आणि आपलोक आहे. असं चार लोक, ती लोक म्हणतो आपण. तर हे चार लोक निर्माण झालेले आहे आणि मग त्या लोकाला नाम दिलेलं आहे. नामरूपाचं जग हे भासमान आहे, परपेच्युअल नाही, कायम टिकणार नाही.
हे सप्तलोक सांगितलेले.
हा सप्तलोक सांगितलेले आहे, ते सात लोकाचा प्रकार आहे तसा. म्हणजे मुख्यतः चार लोक सांगितले, आपल्या याच्यात सात म्हटलं, शेवटचा सत्यलोक वगैरे सांगितलेलं आहे. पण त्याला नाव दिलेलं आहे. नाव म्हणजे आकार आहे. जे वस्तू आहे, आता टेबल आहे, हा आकार आहे, त्याला काय म्हणायचं? त्याला नाव द्यायचं टेबल आहे. हा मनुष्य आहे, उभा आहे, डोळे आहे, कान, याला काय म्हणायचं? मनुष्य म्हणायचं. त्याला काय म्हणायचं? घोडा म्हणायचं. म्हणजे हे जी उत्पत्ती संपूर्ण आहे ती क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ ज्याला म्हणतात की मुख्य दोन प्रकारचा आहे अभ्यास करण्यासाठी, जड आणि चेतन. हे शरीर जड आहे, जोपर्यंत प्राण किंवा आत्मा आहे तोपर्यंत ते कार्यरत असते, अन्यथा हे कार्यरत राहत नाही. मन जड आणि चेतन याचा संयोग आहे, त्याला सांख्यामध्ये पुरुष आणि प्रकृती म्हटलेलं आहे. प्रकृती सगळं करते, पुरुष काहीच करत नाही. परंतु पुरुष असल्याशिवाय प्रकृती काहीही करू शकत नाही, हे सांख्याने म्हटलेलं आहे. क्षरामध्ये नष्ट आहे. आपल्या भगवद्गीतेच्या 15व्या अध्यायात म्हटलं क्षर अक्षर द्वाविमौ पुरुषो लोक. या जगामध्ये दोन प्रकारचे पुरुष, कोणता आहे? क्षर आहे आणि अक्षर आहे. जे नष्ट होत नाही त्याला आत्मा म्हणा, प्राण म्हणा, आणि जे नष्ट होते ते बदल होते, परिवर्तन होते, त्याला 13व्या अध्यायामध्ये क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हटलं. हे शेत आहे आणि त्याला जाणणारा हे आपलं शरीर आहे, ते क्षेत्र आहे, प्रत्येकाचं सायन्स आहे, पण त्याला जाणणारा कोण आहे? आत्मा आहे, प्राण आहे. 15व्या अध्यायामध्ये पुढे जड अविनाशी आहे, जीव हा अविनाशी आहे, जीवाला विनाश नाही, त्याला रामनाम सत्य असं म्हणतो आपण. आणि त्याच्या पलीकडे तो पुरुषोत्तम आहे. पुरुषोत्तम म्हणजे परब्रह्म या अर्थाने भगवद्गीतेत वापरलेला आहे. म्हणून नामरूपाचं जे जग आहे ते त्याला कर्म करावंच लागते. जगामध्ये कोण उत्पन्न झाला तर तो स्वस्थ बसू शकत नाही, त्याला कर्म करावेच लागते. जसं आपण म्हणतो कृष्णाने गीता सांगितली, तो विष्णू सर्पाच्या त्याच्यावर हे केलेलं आहे आणि आपल्या भक्ताच्या याला सोडवणुकीला तो गेलेला आहे. ते कर्म आहे, ते कर्म त्याला चुकत नाही. जो जन्माला येतो त्याला कर्म चुकत नसतो. म्हणजे अपरा विद्या परा विद्या, जीव ब्रह्म, अहम इदम अशा पुष्कळच्या जोड्या आहे. नामरूपाचं ज्ञाता ध्येय आहे, दृश्य द्रष्टा आहे. जे कृष्णमूर्तींनी content of consciousness is consciousness, मग हे सुद्धा कंटेंट ऑफ कॉन्शियसनेस काय आहे? ते आपले जुने अनुभव आहे, जे ऐकलेलं आहे, ते पाहिलेलं आहे, ते काय केलेलं आहे, ते अनुभवलेलं आहे, अशा प्रकारचं. म्हणून याच्या पुढे कालातीत, शब्दातीत, गुणातीत व्हायला पाहिजे, असा या एकंदर याचा उपनिषदाचा निचोड आहे. तो मुळातूनच प्रत्येकाने ऐकावा, वाचावा, समजून घ्यावं आणि त्याप्रमाणे आचरण करण्याचा प्रयत्न करावा, अशी उपनिषदाची अपेक्षा आहे.